स्तवनगण झालेला आहे आणि खरी शक्ती तुऱ्याची जी मजा आहे, आवाज द्या ना दादा, ती गवळणीपासून होते. आणि अशा गवळणीमुळे डबल मिनिंग असेल गवळण, त्या गवळणीमुळे आज शक्तीतुरा बदनाम होत चाललेला आहे. खरं तर मला एवढंच सांगायचं या ठिकाणी बुवा, लक्ष असावं, कारण आज कलियुगामध्ये प्रेमाला नेम राहिला नाही बुवा. कारण जे प्रेम होतं राधा आणि कृष्णाचं ते अजरामर होतं आणि हे प्रेम आताच पाहायला गेलात कलियुगामध्ये तर या प्रेमाला नेम राहिला नाही. कारण आपल्याला माहित आहे या कलियुगात काय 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 चाललेलं आहे ते ते मी आज या ठिकाणी गवळणीतून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे बुवा, लक्ष असावं. अरे नादान वेडा असा जीव जडला, अरे नादान वेडा असा जीव जडला, अरे प्रेमाने कान्हाया राधेच्या प्रेमात पडला. काय म्हणायचंय? हे नंद किशोरा गवळ्याच्या पोरा, बुवा लिहून घ्या, थांबतो पाहिजे तर थोडा वेळ लिहून घ्या. हे नंद किशोरा गवळ्याच्या पोरा, जरा ध्यानी तुझ्या राहू दे, जरा ध्यानी तुझ्या राहू दे, तुझी माझी ही प्रेम कहाणी, तुझी माझी ही प्रेम कहाणी साऱ्या जगाला डोळ्याने पाहू दे, तुझी माझी ही प्रेम कहाणी साऱ्या जगाला डोळ्याने पाहू दे. हे नंद किशोरा गवळ्याच्या पोरा, हे नंद किशोरा गवळ्याच्या पोरा, जरा ध्यानी तुझ्या राहू दे, जरा ध्यानी तुझ्या राहू दे, तुझी माझी ही प्रेम कहाणी, तुझी माझी ही प्रेम कहाणी साऱ्या जगाला डोळ्याने पाहू दे, तुझी माझी ही प्रेम कहाणी साऱ्या जगाला डोळ्याने पाहू दे.
तुझे माझी प्रेम कहाणी साऱ्या जगाला डोळ्याने पाहू दे. तुझे माझी प्रेम कहाणी साऱ्या जगाला डोळ्याने पाहू दे.
मी गवळण राधा भोळी, लय सुंदर नाकी डोळी, लय सुंदर नाकी डोळी. काय अशी तुझ्या तू केली, मुरलीने मोहित झाली.
मुरलीने मोहित झाली, मुरलीने मोहित झाली.
गवळण राधा भोळी, लय सुंदर नाकी डोळी,
सुंदर नाकी डोळी, लय सुंदर नाकी डोळी.
काय अशी तुझ्या तू केली, मुरलीने मोहित झाली.
मुरलीने मोहित झाली, मुरलीने मोहित झाली.
पडता स्वर हे कानावर, पडता स्वर हे कानावर, जरा मिठीत मला घेऊ दे, जरा मिठीत मला घेऊ दे. तुझी माझी ही प्रेम कहाणी, तुझी माझी ही प्रेम कहाणी, साऱ्या जगाला डोळ्याने पाहू दे. तुझी माझी ही प्रेम कहाणी, साऱ्या जगाला डोळ्याने पाहू दे.
तुझी माझी प्रेम कहाणी, साऱ्या जगाला डोळ्याने पाहू दे. तुझी माझी प्रेम कहाणी, साऱ्या जगाला डोळ्याने पाहू दे.
तुझी आठवण होते मला, किती होतात रे यातना,
किती होतात रे यातना, किती होतात रे यातना.
तुझ्या वाचून दिस हसून, हे गुपित सांगू मी कुणा,
हे गुपित सांगू मी कुणा, हे गुपित सांगू मी कुणा.
तुझी आठवण होते मला, किती होतात रे यातना,
किती होतात रे यातना, किती होतात रे यातना.
तुझ्या वाचून दिस हसून, हे गुपित सांगू मी कुणा,
हे गुपित सांगू मी कुणा, हे गुपित सांगू मी कुणा.
काळीज विरतय, हे अंग थरथरतय, हे काळीज विरतय, अंग थरथरतय. माझी जाणीव तुला होऊ दे, माझी जाणीव तुला होऊ दे. तुझी माझी ही प्रेम कहाणी, तुझी माझी ही प्रेम कहाणी, साऱ्या जगाला डोळ्याने पाहू दे. तुझी माझी ही प्रेम कहाणी, साऱ्या जगाला डोळ्याने पाहू दे.
तुझी माझी प्रेम कहाणी, साऱ्या जगाला डोळ्याने पाहू दे. तुझी माझी प्रेम कहाणी, साऱ्या जगाला डोळ्याने पाहू दे.
हे नंदकिशोरा, हे गवळण पोरा, हे नंदकिशोरा, गवळण पोरा, जरा ध्यानी तुझा राहू दे, जरा ध्यानी तुझा राहू दे. तुझी माझी ही प्रेम कहाणी साऱ्या जगाला डोळ्याने पाहू दे. तुझी माझी ही प्रेम कहाणी साऱ्या जगाला डोळ्याने पाहू दे.
तुझी माझी प्रेम कहाणी साऱ्या जगाला डोळ्यानं पाहू दे. तुझी माझी प्रेम कहाणी साऱ्या जगाला डोळ्यानं पाहू दे.
तुझी माझी ही प्रेम कहाणी साऱ्या जगाला डोळ्याने पाहू दे. या ठिकाणी गवळण झालेली आहे. बुवा, लेखी स्वरूपातील विषय तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. विषय पण गातोय, तत्पूर्वी प्रश्नाचं वाचन करतो, कारण रसिक प्रेक्षकांना या प्रश्नाचं माहिती असावा यासाठी या ठिकाणी प्रश्न वाचतोय की बुवा, कलियुगामध्ये चार वेद कलियुगामध्ये चार वेद जिवंत आहेत, कुठे व कोणत्या ठिकाणी आहेत? बुवा, कलियुगामध्ये चार वेद जिवंत आहेत, ते कुठे व कोणत्या ठिकाणी आहेत? साधा आणि सोपा बुवा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. टीप माझी अशी आहे की ग्रंथाचा पुरावा असणं आवश्यक आहे. बुवा, की कलियुगामध्ये चार वेद जिवंत आहे, ते कुठे व कोणत्या ठिकाणी आहेत? हा बुवा माझा प्रश्न आहे, त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. बुवा, विषय पद गातोय, लक्ष असावं. बुवा, तुमची आणि माझी पहिलीच भेट. खर तर बुवा, तुमची माझी ही पहिलीच भेट आहे. मी पण शाहीर नौकाच आहे बुवा, म्हणून म्हणतोय काय बुवा, तुमची आणि माझी पहिलीच भेट, प्रश्नाचं उत्तर द्याल का हो नीट? बुवा, तुमची आणि माझी पहिलीच भेट, प्रश्नाचं उत्तर द्याल का हो नीट? सारा बघतोय बुंदेगा, माझं नवनाथ आहे नाव. बुवा, माझं नवनाथ आहे नाव, आज मी जिंकून जाईन डाव. माझं नवनाथ आहे नाव, आज मी जिंकून जाईन डाव.
माझं नवनाथ आहे नाव, माझं जिंकून जाईन नाव. माझं नवनाथ आहे नाव, माझं जिंकून जाईन.
बुवा, तुमची आणि माझी पहिलीच भेट, प्रश्नाचं उत्तर द्याल का हो नीट? सारा बघतोय बुंदेगा, माझं नवनाथ आहे नाव, आज मी जिंकून जाईन डाव. माझं नवनाथ आहे नाव, आज मी जिंकून जाईन डाव.
माझं नवनाथ आहे नाव, आज जिंकून जाईल डाव. माझं नवनाथ आहे नाव, आज जिंकून जाईल डाव.
कलियुगात चार वेद आहेत अजून जिवंत,
आहेत अजून जिवंत, आहेत अजून जिवंत,
कलियुगात चार वेद आहेत अजून जिवंत,
आहेत अजून जिवंत, आहेत अजून जिवंत.
प्रश्न हा माझा ऐकून तुमच्या जिवारी लागेल खंत,
जिवारी लागेल खंत, जिवारी लागेल खंत.
बुवा, कलियुगामध्ये चार वेद जिवंत आहेत, ते कोणत्या ठिकाणी आहेत? साधा आणि सोपा बुवा विषय आहे. या विषयाला हात घालायचा बुवा, जर उत्तर नसेल तर नाही हात घातला तरी पण चालेल. म्हणून म्हणायचं कलियुगात चार वेद आहेत अजून जिवंत,
आहेत अजून जिवंत, आहेत अजून जिवंत.
प्रश्न हा माझा ऐकून तुमच्या जिवारी लागेल खंत,
जिवारी लागेल खंत, जिवारी लागेल खंत.
त्या ठिकाणाची नावे सांगा, गुरु पुढे तुमच्या उत्तर मागा. त्या ठिकाणाची नावे सांगा, गुरुकडे तुमच्या उत्तर मागा. अहो पाहताय कशाला भाव, माझं जमलंय गुंजे गाव, माझे नवनाथ आहे नाव, आज मी जिंकून जाईन डाव. माझे नवनाथ आहे नाव, आज मी जिंकून जाईन डाव.
माझं नवनाथ आहे नाव, आज जिंकून जाईल डाव. माझं नवनाथ आहे नाव, आज जिंकून जाईल डाव.
किंवा तुमची माझी पहिलीच भेट, प्रश्नाचं उत्तर सांगा हो नीट. सारं बघतोय गुंजे गाव, माझं नवनाथ आहे नाव, माझं नवनाथ आहे नाव,
माझं नवनाथ आहे नाव, आज जिंकून जाईल डाव. माझं नवनाथ आहे नाव, आज जिंकून जाईल डाव. माझं नवनाथ आहे नाव, आज जिंकून जाईल डाव.
माझं नवनाथ आहे नाव, आज मी जिंकून जाईन डाव.
हॅलो, कैलासवासी चंद्रसिंग जयराम शिंदे, कैलासवासी शहीद चंद्रसिंग राव शिंदे, मुक्काम रुकटोली, पोलीस अधिकारी यांच्याकडून पन्नास रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. मंडळ त्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
बुवा, या ठिकाणी पहिली बारी संपवलेली आहे. बुवा, जेवढी मला जमली तेवढी मी बारी केलेली आहे. बुवा, तुम्ही सुंदर अशा प्रकारे बारी करा. तुम्हाला दुसऱ्या पहिल्या बारीसाठी शुभेच्छा देतो बुवा. बुवा.